हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता सकाळच्या 7:30 7:45 वाजलेत आणि कट्ट्यावर तुम्हाला दिसत असेल पसारा, भरपूर अशी भांडी. तर हे सगळं रात्रीच आहे आणि जे तुम्हाला कट्ट्यावर दिसतंय तर ती आहे झुरळांची पावडर आहे. आणि ते बघू शकता, ही पावडर रात्रभर टाकायची आणि टाकली का रात्रीची अशी झुरळं मरून पडतात. त्यामुळं काय करायचं, मी काय करत असते, आता आज रात्री झुरळांना पावडर ठेवायची असेल तर त्या दिवशी काय करायचं, कट्टा घासायचा नाही, बेसिन भांडी भरपूर अशी ठेवायची, रात्रीची खरकटी भांडी, गॅस वगैरे अजिबात पुसायचं नाही. होतं काय, सगळं घाण वगैरे असलं की झुरळांना कसं म्हणजे जास्त कट्ट्यावर येतात असा माझा समज आहे. त्यामुळे मी काय करते, ज्या दिवशी झुरळांना पावडर वगैरे ठेवायची असते त्या दिवशी मी त्या रात्री मी गॅस पुसून घेत नाही, कट्टा पुसून घेत नाही आणि भांडी पण घासत नाही. असं केलं की मग झुरळा आहेत तर भरपूर अशी मरून पडतात. आणि काही ठिकाणची पावडर आहेत तर स्वच्छ आहेत तर म्हणजे करत नाही मी, काही काही कोपऱ्यांमध्ये पावडर तशी 2-3 दिवस ठेवत असते. तर तुम्ही आता बघितले असतील, मग ते सगळं मी कट्टा पहिला पुसून घेतला, भांडी घासून घेतली आणि नंतर टिफिनच्या आणि नाश्त्याची तयारी चालू आहे. तर पालक सुक्का बनवते, त्यामुळे पहिला पालक स्वच्छ धुवून घेतला, पालकला कट करून पण ठेवणार. जसं की मी चपात्या वगैरे झालं की त्याच तव्यामध्ये आता पालक असेल तर बनवून घेत असते. तर इथं बघू शकता पालक कट करून घेतला आहे. आणि संचितला नाश्त्यासाठी बनवते मी, धपाटा बनवायला लागले. धपाटा किंवा थालीपीठ, गव्हाचं पीठ घेतले, ज्वारीचं पीठ, थोडंसं बेसन पीठ, कांदा, नंतर तीळ, थोडंसं तूप, चिकन मसाला. तर हे सगळं एकत्र करून आता त्याचा थालीपीठ एक बनवून घ्यायचं. त्याला लसूण सोलून ठेवला, डाळ भिजत घातली, चपाती झाली बनवून. आता संचितला बनवायचं थालीपीठ बनवते, खूप मस्त आणि एकदम छान लागतं. तूप वगैरे टाकले की थोडंसं क्रिस्पी आतून होतं. नंतर आता चपात्या झाल्या की रोट्या पण बनवून घेतल्या. मी कसं आता दुपारचा लेटच होतो, त्यामुळे मी आता रोट्या चपात्यांबरोबरच बनवून घेते. त्यामुळे जरा टिफिनला कसं, टिफिनला नाश्त्याला थोडी लवकरच सुरुवात करते, कारण दुपारचं पण बनवायचं असतं आणि थोडा लेट होतो, त्यामुळं तसं लवकरच आपलं पटपट पटपट करून घ्यायचं. तर इथं बघू शकता कपडा हा माझा थालीपीठचाच कपडा आहे. पीठ व्यवस्थित मळून घेतलं आणि आता छान असं थालीपीठ थापून घ्यायचं. एकदम भारी आणि एकदम टेस्टी लागतं. संचितला खूप जास्त आवडतं. मी मिक्स डाळीचं पण बनवत असते आणि हे पण बनवत असते. सध्या आहे तर आता मिक्स डाळीचं खूप दिवस झालं, खूप दिवस म्हणण्यापेक्षा खूप महिने झालं बनवलंच नाही. एकदा बघू, बनवलं तर दाखवेन नक्कीच तुम्हाला. पण संचितला आता हे पण आवडतं, हे पण खूप भारी लागतं, त्यामुळे त्याची काय आता आठवणच येणार मला. आणि इथं छान असं थोडंसं जाडसर ठेवायचं, जाडसर असेल तर अजून थोडी छान टेस्ट लागते. कांदा वगैरे टाकायचा, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, तीळ टाकायचं, ओवा टाकायचा, पीठ मळतानाच तूप पण टाकायचं. एकदम भारी आणि एकदम टेस्टी आणि हेल्दीसुद्धा थालीपीठ आपलं तयार झालं. आता त्याच तव्यामध्ये भरपूर असा लसूण टाकायचा. कोणत्या पण पालेभाज्या बनवायच्या असतील तर पालेभाज्यांमध्ये कसं लसूण भरपूर असेल तर भाज्यांची टेस्ट आहे तर खूप छान येते. नंतर थोडासा लालसर भाजून घ्यायचा, पालक टाकायचा. पालकला काही शिजायला जास्त वेळ लागत नाही, एक वाफ जरी बसली तर पालक आहे तर पटकन शिजतो, पण मीठ आहे तर थोडंसं कमीच टाकावं लागतं. दिसताना दिसतो खूप जास्त, नंतर थोडासाच होतो पालक. त्यामुळे मी तर काय करते, पालक कधी पण सुका बनवायला लागले का मीठ थोडं कमीच टाकत असते. नंतर वाटलं तर टाकलं तरी चालते, पण सुरुवातीला जास्त झालं की नंतर काहीच करता येत नाही.
तर इथं आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. डाळ आहे तर सध्या मटकीची डाळ संपलेच माझ्याजवळ, त्यामुळे तुरीची डाळ टाकली. संचितला नाश्ता चारून घेतला, गुळाचा चहा बनवला होता. चहा पिलो, संचितला स्कूलसाठी तयार केलं, संचितला स्कूलमध्ये सोडून आले. आणि इथं बघू शकता, इथं आहे कॅट, किती छान असं चालायला लागले. मांजराचं चालणं कसं एकदम छान स्टाईलमध्ये चालतात, माझ्याकडे बघत बघत चालत होतं. चला म्हटलं तुम्हाला पण दाखवावं. तर इथं आहे गाडी. तर गाडीचं झालं काय, जवळपास 20-25 दिवस झालं गाडीला मी कसलंच चालवलं नव्हतं, त्यामुळं गाडीची बॅटरी उतरली. खूप चालू करतोय तर चालू काय होणार गाडी, तरी पण बाबा बघत होते काय होती का चालू, पण चालू काय झालीच नाही. मी स्कूलमधून संचितला सोडून आले आल्याच चावी घेऊन आले होती. म्हटलं आता मला चालू झाली तर माझे मित्र राऊंड मारून ठेवणार होते, पण नंतर बाबांना बोलवलं, बाबांना पण काय चालू झाली नाही स्कूल म्हणजे गाडी.
तर आता मी संचितला चालले स्कूलमधून आणायला. ऊन एवढं कडक नाही पडलं. गाड्या एका साईडने साईडने जायचं. संचितला घेतली टोपी, टोपी पण घातले.
तर इथं संचितला स्कूलमधून मी घेतलं. आता चाललो आहे आम्ही दोघंच चालत चालत. ऊन पडते, सध्या आभाळ येते, थोडं ऊन पडते, त्यामुळं येतो चालत. घरी आलं की मग चालले आता दुपारची तयारी चालली स्वयंपाकाची, बनवायचं आता काहीतरी. तर येतानाच संचितच्या स्कूलजवळ आहेत गॅरेजचे 2-3 दुकान आहेत, तिथे विचारलं मी, तर त्यांना सांगितलं असं असं झाले म्हणून. तर ते म्हणले तर तुम्ही फोन करा, ज्यावेळेस म्हणसाल त्यावेळेस येतो. तर झालं काय आता एक 25 दिवस तर झालं असतील मी कसलेच तिला गाडीला फिरवलं नाही. नाहीतर अगोदर काय करायचे मी, एक 8-10 दिवसातून सोसायटीमध्ये 2-3 राऊंड मारायचे, पण नंतर मला काही वेळच मिळाला नाही. मारू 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 म्हणण्यात 20-25 दिवस झालं आणि चालू करतोय तर काय होतच नव्हती चालू गाडी. आणि मला पण खरं सांगायचं झालं तर सकाळचं उठायचं, उठलं की संचितचा टिफिन, नाश्ता, संचितला नाश्ता चारायचा, संचित स्वतःच्या हाताने नाश्ता खातसुद्धा नाही. नंतर आंघोळ घालायची, स्कूलसाठी तयार करायचं, स्कूलमधून स्कूलला सोडून यायचं, माझा नाश्ता असतो, त्याचा नाश्ता असतो. नंतर आलं की मग काय कट्टा आवरून घ्यायचा, भांडे असतात, झाडून असतं, एवढं सगळं करेपर्यंत एक जवळपास 11 11:30 होतात. नंतर मला 2 व्हिडिओ असतात माझे, 2 शॉर्ट व्हिडिओ मी 1 वाजता अपलोड करत असते. तर त्या 2 शॉर्ट व्हिडिओचं संचितला स्कूलला सोडल्यानंतर मग ते एडिट करत असते, त्याला व्हॉइस ओव्हर करायचा आणि त्याच वेळेस व्हिडिओ पण टाकायचे शॉर्ट व्हिडिओ. एवढं सगळं करेपर्यंत संचितला स्कूलमधून आणायचं टाईम होता. नंतर स्कूलमधून संचितला घेऊन यायचं, आलं की सकाळी तर रोट्या बनवलेल्या असतात, त्यामुळं आलं की काहीतरी भाजी बनवायची आणि भाजी करून जेवण करेपर्यंत तर 3, 3:15, कधी कधी तर 3:30 होतात. आणि नंतर थोडंसं इकडं तिकडं बसायचं. 3:30 काय, जेवण झाले की लगेच संचित आता सकाळी स्कूलमधून टिफिन खाऊन येतो. जवळपास 12:30, 12:15, 12:30 वाजता टिफिन देतात त्यांना खायला. त्यामुळे आमचं जेवण झालं की त्याच्यासाठी काहीतरी बनवावं लागतं, कारण त्याचं स्कूलमध्ये जे काय खाल्लेलं असतं तोपर्यंत त्याला भूक लागते नंतर.
मग 3:30-4 वाजता त्याच्यासाठी काहीतरी बनवायचं, चहा वगैरे प्यायचा. चहा पिऊन झाला की नंतर माझा मोठा व्हिडिओ असतो, तर मोठ्या व्हिडिओला त्याला एडिट करत बसायचं, त्याला व्हॉइस ओव्हर करायचा, त्याला सेव्ह करायचा, त्याला अपलोड करायचा. एवढं सगळं करेपर्यंत संध्याकाळच्या जेवणाचा टाईम होतं आणि संध्याकाळचं जेवण करायचं आणि नंतर तोपर्यंत अंधार पडतो. तर एवढं सगळ्यात ती गाडी खरं तर राहून गेली. तुम्हाला 2 मिनटाच्या आत माझं फुल डे दिवसभराचं रुटीन आहे तर मी दाखवलं. आता व्हिडिओमध्ये इतकं तर काय मी सगळं डिटेलमध्ये दाखवू शकत नाही, कारण किती दिवसभराचं व्हिडिओ तर किती मोठा होईल, त्यामुळे ते राहायला माझाच थोडासा आळस आहे. आता बघू मेकॅनिकल येईल त्याला बोलवायचं. एवढं काय नाही, बहुतेक बॅटरी डाऊन झाली बाबा तर म्हणत होते. आता बघू आले की मग नंतर आठवड्यातून आठवड्यातून एकदा दोनदा तर चक्कर मारेलच मी. आणि माझं पण थोडंसं कसं माझी पण प्रॅक्टिस राहते, त्यामुळे मी पण आता ते पण म्हणते तर घे हे करून बोलवून मेकॅनिकलला, तुला पण प्रॅक्टिस राहील तेवढीच आतमध्ये. मी कसं इथं बाहेर रोडला खूप जास्त गाड्या असतात, मी बाहेर रोडला कधी घेऊन गेले नाही, आतल्या आत सोसायटीमध्ये 2-3 राऊंड मारत असते. तुम्हाला कधी दाखवलं नाही, बघू एकदा दाखवेन आता गाडी नीट केल्यावर. नीट केल्यामध्ये तिला काही झालंच नाही, आपली बॅटरी डाऊन झाली, ते आणतात त्यांच्याजवळची बॅटरी आणि तिला थोडंसं काहीतरी करंट दिल्यासारखं दिलं की ती चार्जिंग असे गाडी चालू होते, स्टार्ट होते आणि स्टार्ट झाली की मग काय गाडी प्ले झाली चालू, तुम्हाला दाखवेन नंतर. चला तर एवढं सगळं असं झाले. आता बनवून घेतली मी शेंग बनवते, काय चाललंय ते राहिलं तिसरं सांगत बसले होते मी. तर संचितला स्कूलमधून येतानाच आणल्या होत्या, 2 दिवस झाला आणली होती शेंग आणि आवडते पण संचितला, त्यामुळे आता शेंग बनवते. शेंगेला फोडणी दिली दिली का झाली चालूच आहे बहुतेक, काय कळलं नाही मला मी नक्की काय करते. बोलण्यात इतकी दंग होते की व्हिडिओमध्ये काय चालू आहे ते राहिलं सांगायचं. हां, तर मसाला भाजून घेतला, हळद वगैरे टाकली होती, शेंग टाकली, बटाटा टाकला. आता संचितला खरं तर म्हणलं खाल्ली तर खाल्ली, त्यामुळे संचितला पण मिठातली काढणार होते, पण संचितने काय मिठातली खाल्ली नाही शेंग, तो म्हणला आम्हाला नाही खायचं. त्याच्यासाठी नंतर मग काहीतरी दुसरं बनवावंच लागतं आणि बनवलं पण होतं. नंतर उपमा बनवला होता आणि आता शेंगदाण्याचा कूट पण संपला होता, थोडासा शेंगदाण्याचा कूट होता, थोडा आता टाकला आणि नंतर म्हणलं काय वाटली गरज तर नंतर थोडासा शेंगदाणे भाजून करायचा होता कूट. आणि शेंगेचं काय काय शेंगा कशा मग एकदम असे एकदम काहीच चव नसते त्याला, आणि काय काय शेंगात खूप जास्त एकदम चवीच्या असतात शेंगा. आणि ह्या शेंगा खरंच एकदम भारीने एकदम टेस्टी चवीच्या होत्या शेंगा. आणि मी घेताना 2च आणल्या, म्हणलं कधी कधी काय होतं मी येते घेऊन जास्त आणि त्याला काही चव नसते, खाऊ पण वाटत नाही आणि टाकून द्यावे लागतात. त्यामुळे मी काय केलं 2च घेऊन आले, म्हणलं बघू कशा होतात. त्यामुळे 2 शेंगा आणल्या पण एकदम भारी होत्या, मला तर आवडल्या. आणि शेंग चांगली असली तर रस्सा पण छान होतो असं असतं. नंतर दुपारी कसं सकाळी कसं थोड्याच रोट्या केल्या होत्या, नंतर भाकरी पण बनवून घेतली. सकाळी थोडं पीठ होतं त्यामुळं एक चपाती केली होती आणि रोटी बहुतेक एक का दोनच झाली होती, त्यामुळं भाकरी पण बनवून घेतल्या. इथं आहेत बाजरीच्या भाकरी. तर आता भाकरी झाली की काय लगेच गरमागरम जेवण करायचं आहे.
आणि लगेच गरमागरम जेवण करून घ्यायचं. असं व्हिडिओला एडिटिंग करायला बसलं की संचित तितका गोंधळ असतो मागं, काय ना काही चालूच असतं. नंतर भाकरी करून घेतल्या, कट्टा आता पुसून घ्यायचा. काकडी गाजर आणली होती, काकडी गाजर आता त्यांना आपण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. खरबूज पण आणले, इथं संचितसाठी काढून ठेवली शेंग. एवढी काढली मी त्याच्यासाठी. कधी कधी काय करते मी, त्याच्यासाठी शेंग काढत असते किंवा काही पण मनात काढत असते आणि वरून चटणी टाकत असते. वरून चटणी टाकली की इतकं भाज्यांना छान टेस्ट येत नाही आणि तरी पण त्याच्यासाठी करते. पण एवढं करून पण संचितने काय खाल्लीच नाही. संचित असा असतो कधी कधी, त्याचं तसंच असतं. आणि आता जे खरबूज वगैरे आणलं होतं त्याला पण आता मी फ्रीजमध्ये ठेवत नाही. फ्रीजमध्ये फळं ठेवली की त्याची टेस्ट आहे तर कमी होते, त्यामुळे मी जास्त करून फळांना फ्रीजमध्ये नाही ठेवत. इथं आहे गाजर, गाजर मोठीच्या मोठी लांबच्या लांब आहेत पण चवीची होती. त्यांना मी काय केलं, एकाचे दोन भाग केले. फ्रीजमध्ये ठेवायचं म्हणलं की तसं ठेवायला पण येत नाही. काकडी पण आता जेवण आता करायचंच आहे, त्यामुळे तिला पण साईडला काढून ठेवली, स्वच्छ धुवायची आणि आता जेवण वगैरे करायला बसायचं. तर झालं काय, माझं चाललं होतं गाडीचं सांगायचं, त्यामुळे गाडीचं चालण्यामध्ये सांगण्याच्या नादात मी व्हिडिओमध्ये काय चालू आहे ते खरं तर सांगायचं म्हणजे असं मी लक्षच दिलं नाही. तर हे जे मी भाकरी केलेत ना, हे भाकरी आणि हे शेंगाचं कालवण आहे ना, तर ते मी संध्याकाळचा स्वयंपाक बनवला आहे, दुपारचं नाही. और मी सकाळी रोट्या केल्या होत्या, ते रोटी, नंतर रात्रीचा पुलाव होता तोच आम्ही खाल्ला होता. आणि हे शेंग वगैरे आहे तर दुपारची नाही, संध्याकाळची आहे. तर ते गाडीचं सांगण्याच्या नादात मी व्हिडिओमध्ये काय चाललं आहे ह्याच्याकडे लक्षच दिलं नाही, त्यामुळे असं बडबड बडबड करत गेले. <laughs> तरी तर संचितला चारते, शेंग चारते संचितला. आणि दुपारचं जेवण आहे तर मी केलेलं दाखवलंच नाही, नाही तर कंटाळा आला होता जास्त, त्यामुळे दुपारचं जेवण दाखवलंच नाही. त्यामुळे मी पण कन्फ्यूज झाले ना की कसं काय. त्यामुळं नंतर मला कळलं की बाहेर तर अंधार दिसतोय, त्यावेळेस मला समजलं की असं झाले. तिथं आता मला गाजर आवडतं खायला, गाजर खाते. चला तुम्ही पण या गाजर खायला. आता मी जेवण करून संचितला जेवण चारायचं आणि संचितचं झाल्यानंतर मग मी जेवण करत असते. TV बघत बघत चाललं होतं माझं पण गाजर खायचं. इथं आहे ताट आता काकडी, नंतर गाजर, ठेचा, दुपारची थोडीशी भाजी आणि शेंग. चला तर तुम्ही सगळेजण या जेवण कराय.
तर जेवण झाल्यावर मी आले, भांडी वगैरे घासली, कट्टा आवरून घेतला आणि आता येऊन बसले बाहेर. संचितला चल म्हणलं तर संचित काय आला नाही. 3 फेऱ्या मारल्या आणि मस्त आता बसले इथं आहे. तर लहान मुलं आहेत, खेळतात, कालवा आहे, कोण कोण येऊन बसते. तर आता जायचं थोडंसं वर. संचितला चल म्हणलं तर संचित म्हणा नाही मला नाही यायचं, तो मोबाईलमध्ये गेम खेळत बसलाय. आता काय सुट्टी आहे त्यामुळे मुलांचं पण चाललंय खेळायचं काम.